तिकडे बघण्याच्या नादात गाडी ठोकचाल इकडं. ए आंबा आणि मला तर लय भ्या वाटतं. हे बघा इकडं माझं दुकान आहे. आम्ही चाललोय तिकडं रेल्वे स्टेशनच्या इकडं. आम्हाला म्हणजे जायचंय ना वंदन काय हो त्याला म्हणते ती झेंड्याला जायचंय आम्हाला बोलवलंय, आम्ही चाललोय तिकडं.
मम्मी मी डोळे झाकू का?
चला दीदी खूप सुंदर दिसते बघा, भारी दिसते. इकडे मी आहे. एवढ्या लवकर पहिला त्या शाळेत जात होतो त्यावेळेस आवरायचो, आता बघा.
दुकान दिसतंय का तुम्हाला? बंद केलंय.
हम्म. वंदे मातरम वंदे मातरम. बघा सकाळची आमची बारामती स्वच्छ, आमची बा स्वच्छ आमची बारामती.
सुंदर आमची बारा
सकाळच्या पहाटेचे कामगार जातात, त्यांना सुद्धा कामगारांना सुद्धा किती कष्ट आहे सकाळचं गारठ्यात उठून करावं लागतं.
फुगा
त्यांच्यामुळे तर बारामती स्वच्छ आहे कामगारांमुळे.
गुलाबी साडी माझी लाल
माझ्या एका डोळ्यातनं रडल्यागत पाणी येतंय बघा गारठ्याच्या. हे बघा कुठलं हे बालक मंदिरचं आहे बघा. हे सगळ्या स्कूलचं मी तुम्हाला दाखवत चालले. बालक मंदिरचं आहे हे. बालक मंदिर सुटलेलं आहे बघा आता. आता सगळी लोक तिकडेच येणार, आम्ही जिकडे चाललोय तिकडे सगळी लोक येणार आता. चला चला
सगळी तिकडे लोक येणार.
या, कोण असेल तर इथं या. हे बघा
मम्मी त्या बी होते लोक.
हे नाकातनं पाणी गळायला लागलंय बघा. हो का, ही आमची नगरपालिका आहे, बारामती नगर परिषद. बघा फायर ब्रिगेडवाले वगैरे सगळे आहेत. ही बारामती नगर परिषद. काय झालं तिथे? काय होतं या? वंदे मातरम. हे फक्त एका दिवसापुरता नसावं असं मला पण वाटतंय.
मम्मी ह्याला काय बोलणार?
रेग्युलर असावं, माणसाच्या मनात भावना निर्माण व्हाव्या देशासाठी, एवढंच वाटतं मला.
इकडचं गार्डन आहे.
ऍक्च्युली मी पण जाणार होती मिलिटरीमध्ये, पण माझ्या पप्पाने नाही पाठवलं. नाही तर माझं खूप स्वप्न होतं मिलिटरीत जायचं, नाही तर पोलीस भरती. माझ्या घरच्यांनी मला नाही पाठवलं, माझं स्वप्नच राहिलं. जाऊ द्या,
समजा राहिलं माझ्या मम्मी ते बघा आता.
आता काय करता. मी पी एस आयच्या परीक्षेला एका मार्काने गेलती फक्त.
तू तो
अपीयर होती मी लास्ट इयरला, त्यावेळेस मी हो का हो का हो का तुम्हाला बघण्यासाठी मी दाखवलंय बघा. खूप सुंदर. आता आम्ही त्यात तिथे एंट्री करणार आहे बघा. बघा आता कसं काय दीदीच्या पप्पा लाईनच बंद केली जायची. आता इकडे जायचंय ना?
इकडं जायचं.
बर बर, चला मग. हे बघा,
आपल्याला कुठं जायचं?
उतरा.
आपल्याला जागा आहे का बसाय? कुठनं जायचं?
इथं उतरा, घेतलं जायचं.
मम्मी ही बघ की.
चल. हा, हे बघा. हा, आहे का जागा लावा? चला मग. काय कडे आहेत ना, पाणी आलंय आपल्या. चला, गाडी लावते दीदीच्या पप्पा तिकडं. चला, तुम्हाला दाखवते. हा, नको नको, चला चालत येतो आम्ही.
चालत चालत
बाबा थांबा.
पप्पा लय लाल केलाय.
हा, जाऊ दे जाऊ दे, चल चालत पटपट आपण जाऊया. बघितलं, चाललोय, डोळ्यातनं पाणी असं आलंय माझ्या. आता बघत आहे ना जागा भेटते का लावायला. बसाय जागा आपल्याला आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. चले बघ प्रिन्सेस बघा. बरे अय परी.
कार्यक्रमाची थोडक्यात आपणास रूपरेषा सांगतो. ठीक नऊ वाजून पंधरा मिनिटांनी या ठिकाणी ध्वजारोहण होईल. नऊ वाजून सोळा मिनिटांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीत होईल. त्यानंतर नऊ वाजून अठरा मिनिटांनी या ठिकाणी परेड कमांडर श्रीमती रुपाली पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक या ठिकाणी.